या मोदीनं आपल्या घरात भाऊ बी ठेवला तसाच, बहीण बी ठेवली तशीच, बहिणीचं बी लग्न होणार आणि भावाचं बी लग्न होणार. आता मी सांगतो, मेरे भाइयो बहिणो, जी आवडल त्याच्या संगट लग्न करा. कारण आता सोनं बी गेले सत्तरच्या वर. बाप म्हणतोय जावाय काय करतोय, जावायला नोकरी हाय का नाही? जावाय म्हणतोय मी बेरोजगार आहे. अरे मग तुझ्यावर कृपा कोणाची झाली? तर जावाय म्हणतोय मागच्या पंचवार्षिकला मी मोदीचा टेटस ठुलता, माझ्यावर मोदीची कृपा झाली, झक मारत मी मोदीला मत दिलं. अजून पाच वर्ष मी काय गोधडीतनं उठलो नाही. जर तुम्हाला जर लग्न करायचंच असेल खऱ्या अर्थानं तर रमेश बारसकरांना मत द्यायला लागल. कुठे गेले बारसकर साहेब? तुम्हाला जर एवढीच पाच वर्ष आहे ती पंचवीस गाठलंय, हा परत पाच वर्ष मोकळ्यात जाणार, तीस होणार, मग डोक्याची केस जाणार, गाल गाल खाली उतरणार, नवरीच म्हणणार बाया नवरदेव लय म्हातारा आहे. जर लगीन करायचं असेल चांगल्या पद्धतीनं तर रमेश बारसकरांना मत द्यावं भावानो, तर तुमचं लगीन शंभर टक्के होणार. अलीकडच्या काळात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत भावांनो, आणि म्हणून तुम्हाला सांगतो, डिझेल स्वस्त नाही, पेट्रोल स्वस्त नाही, मग स्वस्त काय करायचं? तो स्वस्त करायचं एक नाटक करायचं. आणि नाटक करायचं कुठलं? तर कांदा. कांदा स्वस्त करायचा. कांदा स्वस्त केल्यामुळं नोकरशाही असेल, उद्योगवाले असतील, मतदार असतील,
आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा सन्माननीय
मागत नाही पेट्रोलला. ते बापा मला शंभर रुपये दे. त्या मोदीला काय कळना झाले, किती महागाई वाढली आणि किती स्वस्ताई झाली. ही गोष्ट तुमच्या आमच्या ध्यानात आहे. आता पोरा पोरगा काय म्हणताय बापाला बुलेट घेऊन दे, पल्सर घेऊन दे, पण खऱ्या अर्थानं त्यात पेट्रोल स्वस्त आहे का? अरे मी तुम्हाला सांगतो भावांनो, या वेळेस क्रांती करायला लागेल, क्रांती देवी प्रसन्न करायला लागेल भावांनो. आणि ती क्रांती देवीला कुठल्या मटणाचा, कुठल्या पुरणपोळीचा निवद लागत नाही. एक लक्षात ठेवा, क्रांती जर करायची असेल तर तुमच्या रक्ताचा निवद लागतोय. तुमच्या स्वतःच्या रक्ताचा निवद दिला तर क्रांती होईल या माढा तालुक्यात, नाहीतर प्रस्थापिताच्या पाय घोड्या उचलायला तुम्ही पंचवीस वर्ष तयार राहा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.